भिक्षेचे पैसे दिले नसल्यानं आणि पूर्वी तक्रार दिल्याच्या रागातून तृतीयपंथीयानं दुसऱ्या तृतीयपंथीयाच्या घरावर दगडफेक करून तलवारीसह दहशत माजून दुचाकीचं नुकसान केलं आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी यड्राव इथल्या गोविंद चिकुर्डे याच्या फिर्यादीनुसार तिघांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी यापैकी खोतवाडीतील प्रशांत सवाईराम आणि इचलकरंजीतील गणेश नेमिष्टे या दोघांना अटक केली आहे.
इचलकरंजीजवळ खोतवाडी इथं राहणारा प्रशांत सवाईराम आणि यड्रावमधील गोविंद चिकुर्डे हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. हे तृतीयपंथीय असून ते इचलकरंजी परिसरात भिक्षा मागण्याचं काम करतात. प्रशांतनं गोविंद याला बुधवारी सायंकाळी फोन करून भिक्षेच्या पैशाची मागणी केली. मात्र गोविंदनं पैसे दिले नसल्यानं प्रशांतनं त्याला शिवीगाळ केली आणि गोविंदसह त्याच्या आईला ठार मारण्याची धमकी दिली. तर पूर्वी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीचा राग मनात धरून प्रशांतनं गणेश नेमिष्ठे, मनीषा सवाईराम यांच्या मदतीनं गुरुवारी रात्री गोविंदला मारहाण करून त्याच्या घरासमोरील दुचाकीचं नुकसान केलं. तसंच तलवारीनं गाडीची तोडफोड केली. तसंच दगड फेकून घराची खिडकी, टीव्हीचं चार हजारांचं नुकसान केलंय. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी प्रशांत सवाईराम आणि गणेश नेमिष्ठे या दोघांना अटक केली आहे.